Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक पंढरपूर दौऱ्यावर असताना पुणे सोलापूर महामार्गावरील एसटीच्या अधिकृत हॉटेल थांब्यांना अचानक भेट दिली. तेथील प्रवासी आणि एसटी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. त्यांना मिळणारे अन्नपदार्थ ताजे आहेत का, अन्नपदार्थ वाजवी दरात मिळतात का, तसेच महामंडळाची नाश्ता योजना चालू आहे का याची चौकशीही केली. याबरोबरच तेथील प्रसाधनगृहाची देखील त्यांनी आवर्जून पाहणी केली. यावेळी महिला प्रवाशांनी प्रसाधनगृहाच्या अस्वच्छतेबाबत तक्रार नोंदवली. त्याची तातडीने दखल घेत मंत्री सरनाईक यांनी सदर प्रसाधनगृहे तातडीने दुरुस्त करण्याचे निर्देश संबंधित हॉटेल मालकाला दिले. तसेच आढळलेल्या इतर त्रुटीबाबत संबंधित मालकाला विहित वेळेत त्या दूर करण्याचे निर्देश दिले, अन्यथा सदर हॉटेल थांबा नाईलाजाने रद्द करण्याचे निर्देश देऊ असे सांगितले. दरम्यान हे हॉटेल थांबे ज्या पुणे विभागात येतात त्या विभाग नियंत्रक यांना संपर्क साधून या हॉटेल थांब्याच्या त्रुटीची पूर्तता पुढील एक महिन्यामध्ये करण्याचे निर्देश दिले. दरम्यान भिगवणजवळील एका अनधिकृत हॉटेल थांब्यावर एसटीच्या अनेक बसेस थांबलेल्या परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तेथे भेट देऊन पाहणी केली असता अत्यंत अस्वच्छ वातावरणात प्रवाशांना जेवण वाढले जात असल्याने त्यांना दिसून आले. याबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करून संबंधितांवर कडक कारवाई करावी असे एसटीच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले. परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक हे पंढरपूर दौऱ्यावर असताना महामार्गावरील भिगवण बस स्थानकाला त्यांनी भेट दिली. असुविधाबाबत स्थानिक रहिवाशांनी मंत्री सरनाईक यांच्याकडे कैफियत मांडली. महामार्गामुळे सदर बस स्थानक सखल भागात गेल्याने पावसाळ्यात पाणी साचून अत्यंत गैरसोय होते. तसेच येथील सध्या वापरात असलेले प्रसाधनगृहे देखील अत्यंत तकलादू आणि अस्वच्छ असतात अशा तक्रार स्थानिक रहिवाशांनी केली. याबाबत महामंडळाच्या बांधकाम विभागाचे महाव्यवस्थापक दिनेश महाजन यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधून नव्या प्रशस्त भिगवण बस स्थानकाची निविदा लवकरात लवकर प्रसिद्ध करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी भिगवण येथे नवे बस स्थानक लवकरच आकारलं येईल असा आशावाद येथील रहिवाशांच्या मध्ये निर्माण झाला आहे.
आपण आता लगेच साधारण पावसाळा गेला की आपण काम चालू करू आणि मग तुम्हाला एकदम चांगलं लोकेशन मी देतो त्याच भाड्यामध्ये. ठीक आहे?
Thank you sir. माझा जन्म ठाण्यात नाही, वाघ वागळे इस्टेट ठाणा.
हो का?
त्यामुळे हक्काने आलो तिथपर्यंत.
काही हरकत नाही. प्रत्येक महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक लोकांनी हक्काने आपल्याकडे यायचं.
प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.